नाशिक जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूचे चौथे जिल्हा अधिवेशन उत्साहात संपन्न. नाशिक जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूचे जिल्हा अधिवेशन CITU कामगार भवन, खुटवड नगर, सातपूर येथे comrade Manjula Gavit, comrade Sitabai Gawali, comrade Rekhatai Khare, comrade Sunita Mogal यांच्या अध्यक्ष मंडळाच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. अधिवेशनाची सुरुवात ढोल ताशा आणि घोषणा आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत सिडको परिसरात मिरवणूक काढून जल्लोषात सुरुवात करण्यात आली. झेंडावंदन अंगणवाडीच्या जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सुलक्षणा ठोंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. श्रद्धांजलीचा ठराव सीटूचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांनी सभेपुढे मांडला. अधिवेशनाचे उद्घाटन अंगणवाडीच्या राज्याध्यक्ष कॉम्रेड शुभा शमीम यांनी केले. मागील कामकाजाचा आणि खजिनदारांचा ठराव अंगणवाडीच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे यांनी मांडला. या ठरावास सर्वानुमते मंजुरी देऊन एकमताने ठरावास मान्यता देण्यात आली. अधिवेशनास शुभेच्छा comrade Tukaram Sonje, comrade Appasaheb Watane, comrade Hiraman Telore, comrade Rahul Gaikwad यांनी दिल्या. पुढील काळासाठी पदाधिकारी आणि कार्यकारिणी एकूण 35 कार्यकर्त्यांची कमिटी निवड सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DL Karad आणि मागील जिल्हा कमिटीच्या उपस्थित करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड मंजुळा गावित, कार्याध्यक्ष कॉम्रेड सुलक्षणा ठोंबरे, उपाध्यक्ष कॉम्रेड कल्पनाताई शिंदे, उपाध्यक्ष कॉम्रेड देवीदास आडोळे, उपाध्यक्ष कॉम्रेड अप्पासाहेब वाटाणे, उपाध्यक्ष कॉम्रेड सुनीता मोगल, शहर अध्यक्ष कॉम्रेड रेखाताई खरे, सचिव comrade Chhaya Jadhav, secretary comrade Lata Gawale, secretary comrade Sitabai Gawali, secretary comrade Pushpa Bagul, खजिनदार कॉम्रेड अरविंद शहापुरे. तसेच या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विधेयक रद्द करा, स्मार्ट मीटरची सक्ती बंद करा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित प्रश्नाचा ठराव देखील यावेळेस बंद करण्यात आला. सूत्रसंचालन आणि समारोप सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देवीदास आडोळे यांनी केले. अधिवेशनाप्रसंगी उपस्थित comrade Sachin Malegaonkar, comrade Bhivaji Bhavale, comrade Santosh Kakade, comrade Santosh Kulkarni, comrade Sanjay Pawar, comrade Hiraman Telore, comrade Datta Rakshe, comrade Purushottam Gaikwad, comrade Nivrutti Kedar, comrade Mohan Jadhav, comrade Yuvraj Patil, comrade Atmaram Daware, comrade Satish Khairnar, comrade Swaroop Wagh, comrade Chhaya Jadhav, comrade Vijaya Tikal. अधिवेशनास उपस्थित अंगणवाडी महिला कर्मचारी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.